विठ्ठल रखुमाईला किती सुंदर सजवलं आहे. तो बघा, आपण आलो होते बांद्रा लिंक रोडला, शॉपिंग पॅराडाईज. आणि प्रणेश बघा असं मेट्रो स्टेशनवरती पुस्तक वाचत उभा आहे. बघा, मुंबईमध्ये चांगलाच पाऊस पडतोय बघा ना. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आषाढी एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता यावर्षी आम्हाला तर पंढरपूरला नाही जाता आलं, पण आम्ही आता चाललो आहे ते आपल्या दहिसरमधल्याच एक विठ्ठल रखुमाई मंदिर आहे, खूप प्रसिद्ध मंदिर आहे आणि तिकडे पण प्रचंड गर्दी होते आषाढी एकादशीला. तर या आता आपण जाऊया आणि आपल्या दहिसरमधल्या विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊया. चला, मी प्रणेश शनाया इकडे आहोत, बाकी दोन प्रेरणा रेडी होतात, ते येतातच आहेत मागून, तर निघूया आता. आणि आता बघा दोन प्रेरणा पण रेडी झालेल्या आहेत. फोटो नाही काढत आहे मी. <laughs> ओके, नाही नाही नाही. सो बघा, पिंक पिंक पिंक, आज दोन पिंक, एक व्हाईट, एक इकडे थोडं लाईट ग्रीनिश आहे आणि इकडे ब्ल्यू आहे. तर चला आता दर्शनाला जाऊया. ओके, चला चला फोटो काढूया आणि मग दर्शन. सो बघा, जरा चांगलीच गर्दी झालेली आहे आणि पोलीस प्रशासन पण एकदम ॲक्टिव्ह आहे. इकडे सगळं ब्लॉक केलं आहे कारण आता पुढे ट्रॅफिक होणार. तर सगळ्या रिक्षातून माणसं इकडे उतरतात आणि पुढे निघून जातात आणि याच्या पुढे तर इकडे चालत जायचं आहे. आणि चांगली सजावट केली आहे, पुढे दिसत आहे तुम्हाला बघा. आणि संध्याकाळी 7 वाजता म्हणजे दिंडी काही काही यायला सुरुवात झाल्या, इथे पण दिंडी येतात आणि त्याच्याशिवाय 7 वाजता एक मोठा प्रोग्राम पण आहे, तर त्यावेळी ते गर्दी भरपूर होते. सो रस्ता पूर्ण ब्लॉक होऊन जातो, तर त्याच्यामुळे आम्ही आत्ताच चाललो आहे दर्शनाला. आणि झेंडे पण लागले दिसत आहेत. आता एक ते कन्फ्युजन होत राहतं नेहमीच, शिवसेनेचे झेंडे आहेत पण कोणत्या गटाचे आहेत गेस करा तुम्हीच. मला तर फक्त भगवा रंग आणि धनुष्यबाणच दिसतंय. आणि आषाढी एकादशी निमित्त बघा मोफत चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. इकडे तुळशी वाटप पण आहे, सगळी बरीचशी नर्सरीची झाडं पण आहेत, हार वगैरे पण ठेवलेले आहेत. आणि पुढे मंडप बांधला आहे पावसाच्या संरक्षणासाठी. या सो बघा छान सजावट केलेली आहे आणि बरीच गर्दी आहे आत्ताच, संध्याकाळी तर अजूनच गर्दी होणार आहे. सो बघू शकता तुम्ही चांगलीच गर्दी आहे. तर आता ही दुपारी एवढी गर्दी झालेली आहे, <laughs> संध्याकाळी तर अजून होईल. पण गर्दीचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे केलेलं आहे बघा, पूर्ण असं राऊंड राऊंड आणि तिकडे सगळे उभे आहेत. तर आता लागेल आम्हाला एक अर्धा पाऊण तास तरी लागेल असं वाटतंय दर्शनासाठी. सो बघा अशा मध्ये मध्ये दिंडी आलेल्या आहे. आणि आता आपण या मंदिरात जाऊया. मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि बघा विठ्ठल रखुमाईला किती सुंदर सजवलं आहे. आणि बघा विठ्ठल मंदिरातून विठ्ठलाचं दर्शन झालं आणि त्यानंतर बघा मला स्वीट कचोरी नेहमी आवडते, ते स्वीट कचोरी, साबुदाणा वडा सगळं मिळतं आहे, तर ते खाल्लेलं आहे.
उपवासाचे पदार्थ.
या उपवासाचे पदार्थ. आणि इथे बघा सगळ्या लेडीज छान फुगडी खेळतात.
आणि प्रसाद म्हणून बघा लाडू मिळाला, लाडू. आणि बघा, मुंबईमध्ये पॉलिटिकल रंग ऑलरेडी चालायला लागलेले आहेत. ओके, इकडे बघा शिवसेना शिंदे साहेब आणि त्याच्या एकदम अपोजिटला शिवसेना उबाठा, मशाल आणि धनुष्यबाण. पॉलिटिक्स सुरू झालेलं आहे already. <laughs> Maharashtra state election, let's say. So आता आपण चाललो आहे ते बांद्रा लिंक रोडला शॉपिंग करण्यासाठी. तर दोन्ही प्रेरणा आधी गेलेल्या याच्या आधी शॉपिंग करण्यासाठी, तर त्यांनी स्वतःची शॉपिंग केली. तर आता शीतल भाऊजींची शॉपिंग चालली आहे. तर माझी आणि शीतल भाऊजींची सेम साईज आहे. तर आता मी पण चाललो आहे आज शॉपिंग करायला त्यांची. आणि त्याच्याशिवाय यांनी काही काही गोष्टी घेतलेल्या आहेत, तर त्या त्यांच्या म्हणजे एक्सचेंज पण करायच्या आहेत. तर घरी आल्यावर त्यांना आवडल्या, साईजचा इश्यू झाला. सो आज चाललो आहे ते आपल्या मेट्रोने. तो आता आहे ते आनंदनगरच्या स्टॉपला. ओके, त्याच्या पुढे तिकडे दहिसरचा स्टॉप आहे आणि इकडून आपल्याला असं जायचं आता अंधेरी वेस्टला प्लॅटफॉर्म नंबर 2 वरून. ओके, तर यस, ट्रेनने तुम्हाला माहिती आहे प्रचंड गर्दी लागली असते, आम्हाला दहिसरवरून चढायला मिळत नाही. आता मेट्रो हा एक बेटर ऑप्शन झालेला आहे. तर आता आम्हाला काय दहिसरवरून, म्हणजे मी राहतो तिथून आनंदनगर ते रेल्वे स्टेशन तर वॉकेबलच आहे. तर आता पाऊस आज खूप पडतोय बघा ना, बाहेर तुम्हाला दिसत असेल बघा. हा बघा काय खतरनाक पाऊस आहे. पण आता उद्या आम्ही चाललो आहोत कर्जतला फॉर 3 डेज. ओके, तर त्याच्यानंतर मग कधी वेळ मिळेल नाही मिळेल, म्हणून म्हटलं आज भले पाऊस तर पाऊस, पण आज जाऊन येऊया. पण जरा जास्त धुवाधार पाऊस आहे, तर बघूया कसं काय जमतंय ते. सो आता ट्रेन येईल लवकरच, सॉरी मेट्रो, <laughs> सवय झाली आहे ना ट्रेनची. आणि प्रणेश बघा असं मेट्रो स्टेशनवरती पुस्तक वाचत उभा आहे आणि मला माझ्या लहानपणीची आठवण झाली. मी पण असाच बुक नर्ड होतो एकदम, बुकवर्म म्हणतात ना त्यातला. कुठेही माझ्या हातात पुस्तक असायचं. रेल्वे स्टेशनवर जा, बस स्टॉपवरती जा, <laughs> चालतोय. <laughs> आता लाजला तो याला. ओके, पण like he is reading a book. बघा मटिल्डा म्हणून आहे काहीतरी, त्याचं वाचन चालू आहे. माझं वाचन आता काय माहिती कुठच्या कुठे हरवलं आहे. गावाला वगैरे जातो ना त्यावेळी थोडी शांतता असते, त्यावेळी थोडंफार वाचन होतं. आता सध्या काम काम काम, सो आयुष्यात आता कामच आहे सध्या. आता थोडा विरंगुळा मिळत नाही, पण ठीक आहे. ॲक्च्युली लोक फिरतात विरंगुळ्यासाठी, मी फिरताना पण माझं काम चालू असतं, तर त्याच्यामुळे सगळा गोंधळच आहे. तर हे बघा मेट्रो घे, मेट्रो मेट्रो आली आहे तिकडे जाणारी गुंदवलीला. गुंदवली म्हणजे अंधेरी ईस्ट, तर आपल्याला अंधेरी वेस्टवाली पाहिजे. 1 मिनिट राहिला आहे तर येईल. पण बालपण सुखाचे दिवस. आणि बिचारा भिजला ऑलरेडी, थोडा पाऊस जोरातच होता ना. बघा इथे आपली पण आलेली आहे. दुपारची वेळ आहे आता, होप सो गर्दी कमी असेल, आरामात उभा राहता येईल. जाऊया आता. Welcome to Mumbai metro. I hope so लवकरात लवकर जाळं विणलं जाईल मुंबईच्या आसपास. मेट्रोचा प्रवास थोडा बेटर वाटतो, पण ट्रेनचा प्रवास पण असा सुधारवला पण पाहिजे. काय म्हणता? आतमध्ये आलेलो आहोत आपण, जरा बसून घेऊया. मेट्रो मेट्रो. प्रणेशला तर मेट्रो भरपूर आवडली, बोलतो फ्लाईट सारखीच आहे, AC आहे ना. <laughs> सो येस, आपलं पण इन्फ्रास्ट्रक्चर बेटर होतं आहे इंडियाचं. बघा तो डिस्कस करतोय आता. त्याला भरपूर प्रश्न असतात, तो भरपूर प्रश्न विचारत राहील तो आता आईला. हां, क्वेश्चन्स आहेत, चालू आहे त्याचं डिस्कशन आई बरोबर. आणि बघा, मुंबईमध्ये चांगलाच पाऊस पडतोय. बघा ना, मुंबईमधल्या बिल्डिंग्स आणि पाऊस धुवाधार आणि विंडो पण एवढी छान आहे ना, मस्त व्ह्यू दिसतोय. मला असं वाटतं मुंबई दर्शन जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही मेट्रोचा पण आधार घेऊ शकता. छान वाटतं बघा ना असं फिरायला. आता आपण कांदिवलीमध्ये आहोत. हे बघा, ही कांदिवलीची फेमस बिल्डिंग कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपण कांदिवलीवरून निघालो ते मलाडकडे. ओके, मलाड, गोरेगाव, जोगेश्वरी आणि मग अंधेरी वेस्टला आपण पोहोचू. तो बघा, आपण आलो होते बांद्रा लिंक रोडला, शॉपिंग पॅराडाईज. प्रेरणा, दोन्ही प्रेरणा आल्या इकडे आणि त्यांनी शॉपिंग केली बरीच. आणि आता काही काही गोष्टी एक्सचेंज करायच्या, एक्सचेंज करतील आणि मग शॉपिंग पण करूच. सो शॉपिंग चालू आहे बऱ्याच वेळापासून, शॉपिंग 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 आणि बाहेर पाऊस पण चालू आहे. तुम्ही पण येता का बांद्रा लिंक रोडला वगैरे? तर हे प्रेरणा आल्या म्हणून. ओके, सो माझी तरी मोस्टली शॉपिंग ॲक्च्युली झुडिओ, आधी डीमार्टमध्ये संपायची, पण आजकाल मी झुडिओमधून बऱ्याच गोष्टी घेतो, नाही तर काही काही वेळा ऑनलाईन घेतो. सो शॉपमध्ये जाऊन आजकाल फार कमी झाली आहे शॉपिंग करणं. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं? Do let me know. So आता वेळ झाली ती पेटपूजा करायची. आता पिझ्झा हटमध्ये आलो आहे, आता पिझ्झा मागवला आहे आणि त्यानंतर मग समोर दिसतोय तो पाऊस आणि ट्रॅफिक. आता बँड्रावरून दहिसरला जायचं आहे. ऑलरेडी 1.25 तास दाखवत आहे, तर आता पोचेपर्यंत 1.5 1.75 तास बघूया, नाहीतर आता ओला उबेरच मारावी लागेल. पण या त्याच्या आधी पेटपूजा करून घेऊया. सो शॉपिंग झालेली आहे आणि त्याच्यानंतर आज आम्ही चाललो आहे ते आता कर्जतमध्ये. आणि कर्जतमध्ये कशाला चाललो आहे तुम्हाला माहिती आहे, फ्लॅट बघायला चाललो आहे.
कर्जतला.
सो एक निर्वाणा सिटी म्हणून आहे, तर तिथे आम्ही एक फ्लॅट बघितला. ओके, तिकडचे ओनर आहेत, तर त्यांनी कॉन्टॅक्ट केला. त्याच्यानंतर मग आपण अजून कुठे बघणार होतो?
दहिवलीमध्येच सगळे आपण फ्लॅट्स बघणार आहोत मोस्टली.
हां, दहिवली आणि हां, तर त्याच्यामध्ये काही फ्लॅट्स आहेत.
एक सिग्नेचर म्हणून आहे कॉम्प्लेक्स. हो.
ओके, आणि त्याच्याशिवाय डीमार्टच्या तिथेच अजून एक गो ग्रीन्स.
आजूबाजूला बरेचसे आहेत प्रोजेक्ट्स.
हो, तर तिथेच मला असं वाटतं आम्हाला कम्फर्टेबल राहील. ओके, म्हणजे आम्हाला कोकणामध्ये ट्रॅव्हल करायला पण मग किंवा इकडून मुंबईमध्ये पण ट्रॅव्हल करायला आणि त्याच्याशिवाय मग आम्हाला कर्जतमध्ये लोकली फिरायला वगैरे. आणि आज ॲक्च्युली सकाळी निघायचा प्लॅन होता, पण आज एवढा पाऊस पडतोय मुंबईमध्ये, धो धो धो. तर त्याच्यामुळे बघा इकडे आमची जी मिठी नदी आहे, तर ती पण मस्तपैकी हाऊसफुल झालेली आहे.
मिठी नदी.
तर असं वाटत होतं की निघायला मिळतं की नाही, कारण अलर्ट तर होताच धो धो पावसाचा. तर आता थोडा ट्रॅफिक पण होतं सकाळी, तर त्याच्यामुळे आता जरा उशीर झाला आहे. तर आता निघतोय. 12 वाजले ना प्रेरणा?
12:15.
12:15 झालेले आहेत. ओके, तर आता कर्जतकडच्या प्रवासाला सुरुवात करूया. आता 2-3 दिवस कर्जतमध्येच आहेत, अजून बरीचशी कामं पण आहेत, तर ती पण संपवायची आहेत. तर आता या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबतो. भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये कर्जतमध्ये. ओके, आणि त्याच्यामध्ये आपण वॉटरफॉल वगैरे पण बघण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. थोडं एक्सप्लोअर पण करू. ओके, नुसतं काम काम नको, काय म्हणतेस? ओके, येस.
हो.
सो भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.
धन्यवाद.